नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पोलादपूर ते महाबळेश्वर मार्गे रस्ता धोकादायक स्थितीत, पोलादपूर पोलिसांकडून नागरिकांना सहकार्याचे आवाहन. पोलादपूर मार्गे जाणारा महाबळेश्वर रस्ता अतिवृष्टीमुळे धोकादायक स्थितीत असून रस्त्यावरील अनेक ठिकाणी दरड कोसळण्याचा आणि रस्ता खचण्याचा धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाकडून वाहनांची या मार्गावर तपासणी करण्यात येत असून गेले 4 दिवस या मार्गावर येण्या-जाण्यास बंदी असतानाही काही वाहने स्वतःच्या मर्जीने या मार्गावरून ये जा करत असल्याचे दिसून आल्याने पोलादपूर पोलिसांनी या मार्गावर पोलीस तैनात करून चोख बंदोबस्त ठेवला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंद रावडे, उपनिरीक्षक मंगेश मुंडे, PSI Pawar, traffic हवालदार धायगुडे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. काही अतिउत्साही वाहनचालक पोलिसांचे आदेश डावलून चकवा देत पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहेत. हे प्रकार अत्यंत गंभीर असून यामुळे त्यांच्यासह इतरांच्या जीवितासही धोका निर्माण होऊ शकतो. सद्यस्थितीत विनाकारण घराबाहेर पडू नका आणि पोलीस व आपत्कालीन यंत्रणांना सहकार्य करा. सुरक्षितता हीच सर्वोच्च प्राधान्य असली पाहिजे, असे पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी धनराज गोपाळसह तृप्ती भोईर, पोलादपूर.